हॅलो,
नमस्कार सर.
हा नमस्कार.
हा सर, एक प्रश्न विचारायचा होता. सर, जे दैनिकांमध्ये राशी भविष्य येतं, अनेक राशींचं भविष्य लिहिलेलं असतं किंवा टीव्हीवर सुद्धा सकाळी सकाळी प्रोग्राम असतात राशी भविष्याबद्दल, आणि अडाणी लोक तर सोडा पण सुशिक्षित लोक सुद्धा हे फॉलो करतात, त्याबद्दल सर जाणून घ्यायचं होतं, ज्योतिषशास्त्र खरं कितपत आहे, खोटं कितपत आहे, याबद्दल काय सांगता येईल?
पहिली गोष्ट अशी की त्याला शास्त्र म्हणजे ते शास्त्र नाही, एक ठोकताळ्यांनी बनलेलं अंदाजपंचे काहीतरी वर्णन करणारं शास्त्र आहे. दुसरी गोष्ट अशी की यवन जातक नावाचा ग्रंथ ग्रीकांपासून आपल्याकडे अनुवाद ग्रह आणि राशी भारतीयांना माहीत झाल्या, त्याच्यापूर्वी त्या माहीतच नव्हत्या. ग्रह राशी भारतात आल्यामुळे दुसऱ्या तिसऱ्या शतकामध्ये यवन जातक या ग्रंथामुळे. दुसरी गोष्ट अशी की ग्रह तर बाराच आहे, राशी तर बाराच आहे, आणि साऱ्या जगाची सहा अब्ज सात अब्ज काय जी लोकसंख्या आहे ती बारा राशीत विभागली तरी काय परिणाम होईल त्याचा? म्हणजे ते सगळ्यांना लागू पडतं का, असू शकतं का, तर नाही. एक आहे. दुसरी गोष्ट, मुलांची जन्मकुंडली काढून घेतली जाते. बहुतेक लोक काढतातच जन्मकुंडली, जन्मपत्रिका ज्याला आपण म्हणतो. बारा घरं असतात, बारा राशी असतात, नक्षत्र असतात, आणि कोण कोणत्या स्थानात आहे त्याच्यानुसार शुभ अशुभ फलं वर्णली जातात. आता संपूर्ण आयुष्याचा एका बारा घरांच्या चार्टमध्ये समावेश करणं आणि मग कोणत्या काळात काय होणार, शुभ काळ कोणता असणार, अशुभ काळ कोणता असणार, कोणत्या क्षेत्रामध्ये यश मिळणार, कोणत्या क्षेत्रात जाऊ नये, मित्र कसे असणार, पत्नी कशी असणार, संपत्ती कशी असणार, जीवनामधलं यश कसं, असंही बाकी तर वर्णली जातात. आणि बरेचसे लोक अनेकदा संकटात आले की पत्रिका दाखवायला कोणत्या ना कोणत्या ज्योतिषाकडे जात असतात. मग तुमचा मंगळ वक्री आहे, लग्न होत नाही, शनी वक्री आहे, अशी काहीतरी कारणं सांगून ज्योतिषी त्याचा गैरफायदा घेतात आणि पैसे उकळत असतात. मग ही अंगठी घाला, ती अंगठी घाला, ही हा होम करा, ते व्रत करा, नारायण नागबली विधी करा वगैरे वगैरे असे अनेक विधी दिले जातात.
खरं.
आता महत्वाची गोष्ट आहे, शास्त्र आहे का? आता आकाशामध्ये हे जे नऊ ग्रह म्हणतो आपण, बारा घरांमध्ये फिरणारे, याच्यात राहू केतू हे तर काल्पनिक ग्रह आहेत, त्यामुळे ते त्यांना काही भौगोलिक खगोलशास्त्रीय अस्तित्वच नाही. आणि सूर्य हा यात ग्रह मानला जातो आपल्या जन्मकुंडलीमध्ये, पण सूर्य हा तर तारा आहे प्रत्यक्षात, प्रत्यक्षात तो तारा आहे.
खरं
बरं, दुसरी गोष्ट, एवढी आकाशात नक्षत्र आहेत, आकाशगंगा आहेत, गॅलक्सीज आहेत, या अब्जावधी आहेत अक्षरशः.
आता ग्रह ताऱ्यांच्या गुरुत्वाकर्षणाचा किंवा त्यांच्या इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्सचा माणसावर परिणाम होतो का? तर होतो, हे शास्त्र आहे त्याच्यामागे. पण तो परिणाम काय होतो की माणसाची विचार करण्याची पद्धत, म्हणजे अगदी मोबाईल टॉवर सुद्धा किंवा आपण एखाद्या उच्च इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्डमध्ये माणूस जर गेला तर त्याचे विचार विस्कळीत होतात, विस्कळीत होऊ लागतात, ते केंद्रित होत नाही कोणत्या ठिकाणी. कारण माणसाचं शरीर सुद्धा इलेक्ट्रोमॅग्नेटिक पद्धतीनेच माणूस मेंदूचं काम चाललेलं असतं, पेशी त्याच पद्धतीने एकमेकाशी बायो इलेक्ट्रिक बायो इलेक्ट्रिसिटी आणि मॅग्नेट मॅग्नेटिक पॉवर अशाने ते एकमेकाशी संदेशवहन त्यांचं चालूच असतं. त्याच्यात डिस्टर्बन्स आला म्हणजे बाहेर कुठं उच्च दाबाचं असं इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड आलं तर परिणाम होतो. सूर्यावर सुद्धा ज्यावेळेस सौर वादळे होतात किंवा चुंबकीय वादळे होतात त्यावेळेस सुद्धा पृथ्वीवर रोगराई येणं किंवा माणसाचे काम करण्याची सगळी दिशा बदलणं असे सायकोलॉजिकल परिणाम निश्चितपणे होतात. म्हणजे सायकोलॉजी आणि इलेक्ट्रोमॅग्नेटिझमचा जवळचा संबंध आहे. परंतु त्याच्यावरनं एखादी गोष्ट तुझ्या जीवनात चांगली घडणार का वाईट घडणार, तू कोणाला भेटणार कोण नाही भेटणार, तुझी बायको कशी असणार, तुझे मुलं कशी असणार, त्यांचं फ्युचर काय असणार, तू कोणत्या क्षेत्रात शिकायचं, हे काही ग्रह तारे निश्चित करतात असं जे ज्योतिषशास्त्र ठणकावून सांगतात ते मात्र धादांत खोटं आहे. खरं तर आता पुणे युनिव्हर्सिटी किंवा अनेक विद्यापीठांमध्ये ज्योतिषशास्त्राचे चक्क अभ्यासक्रम सुद्धा चालवले जातात. हे अभ्यासक्रम विज्ञानवादी देशामध्ये चालवणं याच्यासारखा अंधश्रद्धाळू आणि वेडगळ प्रकार कोणताही असू शकत नाही. परंतु म्हणतात ना, भारत हा अंधश्रद्धाळूंचा देश आहे. युरोपीय जग किंवा पाश्चात्य जग यातनं बऱ्यापैकी बाहेर पडलं. ते अंधश्रद्धाळू नव्हते असं नाही, त्यांच्याकडे भविष्य कथनाच्या वेगवेगळ्या पद्धती होत्या, टॅरोट सारख्या असतील किंवा अनेक पद्धती, या पद्धतीने पाहतो त्या पद्धतीने पाहतो, अशा अनेक पद्धती. नाडीशास्त्र आहे भारतामध्ये जुन्या काळात कोणतरी म्हणजे ताडपत्रावर लिहून ठेवलेलं आहे आणि प्रत्येक माणसाची पत्रिका त्या ताडपत्रावर सापडते असा एक दावा केला जातो. म्हणजे हे दावेच आहेत फक्त, याच्यामध्ये वास्तव असू शकत नाही. कारण मनुष्याचं, व्यक्तिगत मनुष्याचं भवितव्य निर्धारित करू शकेल अशी शक्ती विश्वामध्ये कोणतीही नाही. जी आहे ती इलेक्ट्रोमॅग्नेटिक किंवा ग्रॅव्हिटेशनल पॉवर आहे, ती सर्वच गोष्टीमध्ये आहे. आणि माणूस हा स्वतः जीव असल्यामुळे आणि तो ज्याला म्हणतो आपण मांस पेशींनीच बनलेला असल्यामुळे आणि शरीराचं कार्य चालतं मुळात ते बायो इलेक्ट्रिसिटी आणि मॅग्नेटिझमवर. म्हणजे माणसाचे विचार म्हणजे काय, तर शेवटी इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्वरूपाचे जे तरंग आहेत माणसाच्या मेंदूत येणारे, ते म्हणजे आपले विचार आहेत. तर ते विचार कसे होणार, कसे काय होणार हे प्रत्येक व्यक्तीच्या भौगोलिक स्थितीवर, कोणत्या ठिकाणी तो आहे, कोणा सहवासात कोणाच्या राहतो, आसपास इलेक्ट्रोमॅग्नेटिकची सेंटर्स काय आहेत, यानुसार ते त्याचे विचार करण्याची पद्धत ठरते. पण भविष्य ठरत नाही. वाईट होणं, चांगलं होणं, शुभ अशुभ या कल्पना या धादांत खोट्या आणि चुकीच्या दिशेने नेणाऱ्या आहेत. म्हणजे असं बघ, एकासाठी घडणारी चांगली गोष्ट ही दुसऱ्यासाठी वाईट असू शकते, किंवा आपल्याला वाटलं की हे चांगलं घडलंय पण ते प्रत्यक्षात ते वाईटच झालेलं असतं, पण ते नंतर काही काळ गेल्यानंतर कळतं की अरे ते चांगलं नव्हतं, ते वाईट होतं. तो आपण चांगला निर्णय नाही घेता तो वाईट निर्णय होता, चुकीचा निर्णय होता. हे व्यक्तीचे स्वतःच जे अनुभवाचं संचित आहे, जो कर्म करतो, कृत्य करतो, त्याच्यावर ते अवलंबून असतं. आणि माणसाच्या कृत्य करण्याची दिशा त्याचे विचार त्या त्या वेळचे जे असेल त्याप्रमाणे ते ठरवतात आणि त्याचे विचार निश्चित होत जातात. ती अगदी म्हणजे फर्म असतील असातला भाग नाहीये, पण त्यामागे सगळी जैवभौतिक कारणं आहेत. जैवभौतिक ज्योतिषशास्त्राचा याच्याशी काडी इतका संबंध नाही. कारण जर तसं असतं तर सूर्याला ग्रह मानला नसतं आणि अख्ख्या कुंडलीमध्ये जर तू बघितलं तर पृथ्वी नावाचा ग्रहच नाहीये. गमतीचा भाग म्हणजे ज्याच्यावर आपण राहतो, जिथलं आपण अन्न खातो, पाणी पितो, आणि जो माणसाच्या जीवनावर सर्वात जास्त परिणाम करतो, म्हणजे भौगोलिक अर्थाने, भौतिक अर्थाने म्हणतोय.
खरं आहे सर.
पण त्यालाच ग्रह मानलेला नाहीये. राहू केतू काल्पनिक ग्रह आहेत, ते अस्तित्वातच नाहीत. आणि जे आकाशगंगा आहे, तारे आहेत, चुंबकीय वादळ होतात, सौर वादळ होतात, त्याचा कुठेही पत्रिकेमध्ये संबंध तुला सापडून येणार नाही. नंतर मग हा देवयोनीत जन्माला आला का राक्षस योनीत जन्माला आला का मनुष्य योनीत जन्माला आला, असल्या भाकड कथा सुद्धा पत्रिकेच्या माध्यमातून लोकांच्या डोक्यावर थोपवल्या जातात. नंतर सत्व गुण, रजोगुण, तमोगुणी आहे का सत्वगुणी आहे का रजोगुणी आहे, हे सुद्धा पत्रिका ठासून सांगतात. खरं म्हणजे प्रत्यक्षात मनुष्य हा अनेक गुणांचा समुच्चय आहे. त्याला एकच गुणाचा असं माणसाला कोणता एक एकच गुण कोणता लागू पडत नाही. तो सकाळी तमोगुणी असेल तर दुपारी तो सात्विक गुणी असू शकतो. बायकोशी बोलताना वेगळा असतो, मुलाशी बोलताना वेगळा असतो, वागताना वेगळा असतो, समाजात वागताना वेगळा असतो. तर माणसाची स्वतःचीच एक असंख्य रूप आहेत आणि ती रूपं माणसाची व्यक्तिगत क्षमतेवर, त्याच्या बुद्धिमत्ता आणि कौशल्य यानुसार ते ठरत जातात.
खरं आहे सर. म्हणजे आपण क्वांटम थिअरी डिस्कस करताना जेव्हा माणूस कसा विचार करतो त्याच्यावर त्याचे रिॲक्शन्स अवलंबून असतात, त्याची कृती अवलंबून असते. तर ऑल पॉसिबल त्याच्या मेंदूत घडणारे जे फ्रिक्वेन्सीज बाहेर पडतात त्याच्यानुसार तो वागतो, त्याच्यानुसार तो विचार करतो, त्यांच्या त्याच्या मेंदूमध्ये जे फ्रिक्वेन्सी एक सिग्नल जो तयार होतो त्याच्यानुसार तो वागतो आणि विचारांवर त्याचं अवलंबून असतं सगळं वागणं. आणि ग्रहताऱ्यांशी खरंच संबंध नाही. कारण कसं आहे, एकाला वेगळा mangal grah आणि दुसऱ्याला वेगळा mangal grah असं कसं असू शकतं? जेव्हा ब्रह्मांडात किंवा विश्वात एकच mangal grah आहे तर एकाला अशुभ आणि दुसऱ्याला शुभ, म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि जर उद्याचं भविष्य माहीत असेल, माहीत करायचं असेल तर जो ज्योतिष्य असतो त्याला उद्याचं भविष्य त्याच्याबद्दल कसं माहीत नसतं, म्हणजे पैशाची काय गरज मग त्याला? असा पण प्रश्न.
मुळीच कळत नाही त्याला. ज्योतिषांना जर भविष्य कळालं असतं तर त्यांचा मृत्यू कधी होईल हे त्यांना सांगता आलं असतं. स्वतःच्याच मुलीचे लग्न वेळेवर होत नाहीत म्हणून दारोदार भटकणारे ज्योतिषी मी स्वतः पाहिलेले आहेत. त्यामुळे हे धादांत खोटे, फक्त मनाला हे समाधान देणार आणि आशा देणारं शास्त्र आहे. म्हणजे कसं की तुला सांगितलं की मंगळ तुझा वाईट आहे, तीन महिने तू काही निर्णय घेऊ नकोस. वाईट जरी दिवस असले तर आता तीन महिन्यानंतर आपलं चांगलं होणार आहे या आशेने मनुष्य दिवस ते तीन महिने व्यवस्थित काढतो. त्यामुळे तो एक सायकोलॉजिकल सपोर्ट मिळतो का तर मिळतो, परंतु त्याचा गैरफायदाच एवढा घेतला जातो की त्याचा फायदा हे ज्योतिषीच घेतात. त्यामुळे तो मानसशास्त्रीय सपोर्टर आता मानसशास्त्रीय हत्येचा जो त्याला येऊन जातो शेवटी.
म्हणजे म्हणजे ज्योतिषी हे मानसिकतेशी खेळत असतात समोरच्याच्या.
अगदी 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 अगदी.
म्हणजे त्याला तो कोणत्या आशेने आलाय, त्याला कसं किंवा म्हणजे मानसिक समाधानी करता येईल किंवा मानसिक असमाधानी करता येईल, त्याच्याकडून पैसे कसे, फक्त त्या समोरच्या मानसिकतेवर ते खेळत असतात असं सांगताय.
हे ठोकताळाचं शास्त्र आहे. कसं आहे माहितीये का, ज्योतिषाकडे माणूस जातो म्हणजे तो काहीतरी प्रॉब्लेम मध्ये असतोच.
व्हेरी गुड.
प्रॉब्लेम नाही तर ज्योतिषाकडे माणूस जाईल कशाला मारायला. त्याच्या मुलीच्या लग्नाचा असेल, मुलाच्या लग्नाचा असेल, नातवाचा प्रॉब्लेम असेल, आई वडिलांचा प्रॉब्लेम असेल, घरात भांडणं होतात तो प्रॉब्लेम असेल, काही ना काही प्रॉब्लेम असतोच. माणूस देवाकडे का जातो? काहीतरी प्रॉब्लेम घेऊनच जातो. तर हा माणसाच्या जीवन समस्यांनी भरलेला आहे, संकटांनी भरलेला आहे. याचा गैरफायदा घेणार जी चौकट बनलेली आहे किंवा रॅकेट बनले त्याला मी म्हणेल, ते रॅकेट म्हणजे हे ज्योतिषी. आणि याला ज्योतिषशास्त्र म्हणायचं आणि प्राचीन शास्त्र म्हणायचं तर त्याला तर काहीच अर्थ नाही, कारण हे शास्त्र प्राचीन नाही, हे ग्रीकांकडनं आपल्याकडे भारतात आलेलं आहे. त्याच्या आधी नक्षत्रांवर आधारित होतं, त्याच्यावरनं वेगळीच भाकीतं वर्तवली जायची, शुभचिन्ह वर्तवली जायची. कारण राजे राजे आणि ही सवय खरं म्हणजे राजे महाराजांनी लावली भारतातल्या किंवा जगातल्या. कारण राजे महाराजांना युद्धावर जायचे, मग युद्धात जय होणार का पराजय, मग लगेच त्यांचा पुरोहित येणार, मग तो लगेच कुंडली मांडणार किंवा ग्रह नक्षत्रांना आव्हान करणार, हा आणि सांगणार हा महाराज तुमचा जय होणार आहे. आता प्रत्येकाचा ज्योतिष सांगतो तुझा जयच होणार आहे, परंतु प्रत्यक्षात काय होतं, पानिपतच्या युद्धात आपल्याला माहिती आहे की भाऊसाहेब पेशव्याला शेकडो ज्योतिषी त्याच्याबरोबर गेले होते ना पानिपत युद्धाच्या वेळेस.
खरं.
सगळ्या ज्योतिषांनी त्याला सांगितलं होतं यशच मिळणार आणि वेळ काढून दिली होती युद्धाची. काय झालं, पानिपत मध्ये आपला पराजय झाला.
पराजय,
आता अब्दालीच्या बाजूने कुणीतरी असणारच ना ज्योतिषी, बरं का?
हो खरं.
त्याच्याही ज्योतिषी सांगितलं असणार तुझा जे विजय होणार. आता त्याचा विजय झाला, मग त्याचे ज्योतिषी म्हणणार हा झाला आमचं भविष्य खरं.
आणि हे होणार, छाती ठोकणार, छाती ठोकून सांगणार की अरे आमचं भविष्य खरं झालं. पण प्रत्यक्षात ज्योतिष दोन्ही बाजूला आहे, एकाचं खरं होईल एकाचं खोटं होईल असं होत नाही. हे फक्त ठोकताय, अंदाज पंच असतं. समजा मी तुला सांगितलं की आज संध्याकाळी तुला चांगलं काहीतरी अन्न खायला मिळणार आहे किंवा तुला कोणतरी जुना मित्र भेटणार आहे, आता तो रस्त्यानुसार सहज चालत गेला तर कोणी ना कोणी ओळखीचा दिसतोच ना.
खरंय.
मी म्हणेल बघ माझं भविष्य खरं झालं, तुला तुझा मित्र भेटला, जुना मित्र भेटला, किंवा तुला आज संध्याकाळी अगदी साधं बेसन भाकरी जरी बायकोनी केली तरी तुला वाटलं की चांगलं जेवण मिळालं आज उलट.
शक्यता दर्शवतात ते फक्त, ज्या पॉसिबल ज्या पॉसिबल आहेत.
शक्यता दर्शवतात, हा
आणि मानसिकता समजून समाधानी असमाधानी करणं, शब्द फिरवून इकडे तिकडे त्याला समाधानी करायचं, असं थोडंसं ते शनीची साडेसाती याच्यावर खूप पैसे उकळले जातात सर. शनीची साडेसाती म्हणजे साडेसाती हे काय आहे आणि शनी का बरं त्याचीच का साडेसाती असते हे पण गणित कधी समजलं नाही लोकांना.
नाही, मुळात असे साडेसातीचा प्रकार नसतो. शनीला काय पडलेला नाहीये, तो बिचारा ग्रह आहे, बिचारा आपला शांतपणे सूर्याभोवती फिरतो आहे, त्याचा मानवी जीवनाशी काही संबंध नाही. त्याला पृथ्वी नावाचा ग्रह असेल की नसेल याचीही कल्पना नसणार. फक्त गुरुत्वाकर्षणाच्या शक्तीमुळे एकमेकांच्या जे काय थोडंफार एकमेकाला आकर्षण जात असेल तेवढाच एक भौतिक आहे, तो भौतिक आहे, फिजिक्सचा भाग आहे तो. त्याच्यामध्ये कोणतंही मानसशास्त्रीय रहस्य दडलेलं नाही. तो काही माणसांना छळायला येत नाही. मंगळ तर काय, त्या मंगळाने तर एवढी भीती घातलेली की ते अनेक लग्न जमत नाहीत. मंगळ पत्रिकेत मंगळ आहे म्हणून.
ते गुरु शनी, शनीच्या बाजूला फिरणारं चक्र, ते गॅसेस आहेत, ते ज्योतिषांना माहित असतं का नसतं ते पण प्रश्न कारण काही ग्रह फक्त गॅस आहेत.
नाही. नाही नाही, त्यांना काही माहित नाही. आता गुरु गॅसच आहे ना, गुरु गॅस आहे, नेपच्यून गॅस आहे, प्लुटो गॅस आहे. त्यामुळे हे दादांना खोटं यांना माहित काही नसतं. हे फक्त आपले कोणते जुने ग्रंथ आणून त्यातलं ते भृगु संहिता वगैरे आणतात आणि त्याचा वापर करून बघा भृगु संहितेत सांगितलंय. आणि मग जर समोरचा माणूस म्हणता की अरे तू चुकीचं सांगतोय भविष्य, मग काय भृगु महाराज चुकीचे वाटले होय तुला, असं म्हणून वेळ मारून देतात.
खरंय सर, मोठमोठे शिक्षित लोक, सुशिक्षित लोक सुद्धा ज्योतिषशास्त्रात
मी तर असं म्हणेल सुशिक्षित लोकच हे प्रकार जास्त करतात. अडाणी शेतकरी कुंडली काढायला जातो असं मी तर कधी पाहिलेलं नाहीये.
नाही जातात सर ते, पण ते सुशिक्षित लोकांच्या नादाला लागूनच असं म्हणता येईल, कारण त्यांचं कष्टावर कष्टावरच. चालेल सर, थोडंच म्हणजे याबद्दल थोडा प्रश्न पडला म्हणून विचारावंसं वाटलं. असंच आपण चर्चा करत राहू वेगवेगळ्या प्रश्नांवर. धन्यवाद.